नमस्कार, मी Sushama chame, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, आज थोडी फ्रीजची साफसफाई करून घेतली. कांद्याची पात होती, त्याची मी वाटण्यासाठी भाजून घेतलं. टोमॅटो पण बराच भाजीपाला आठवडी बाजारातून आणला होता. मग घरात पण टोमॅटो होते. म्हटलं चला ह्याचं काहीतरी नरम झालेले टोमॅटो खराब होण्यापेक्षा आपण tomato sauce असं घरच्या घरी बनवून घेऊया. तर कांद्याची पात, तिचे जे कांदे उरले होते त्याचं वाटण करून घेतलं आणि हे टोमॅटो लाल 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 झाले होते आणि नरम होणार होते, म्हणून म्हटलं चला आता नवीन आणलेले वापराय होतील, म्हणजे आता आणलेले आणि हे अगोदरचे आहे त्याचं मी असं काहीतरी उपयोग करून घेते. म्हणून एक मिरची, 2 लसणाच्या पाकळ्या, एक आल्याचा तुकडा घातला आणि मस्त वाफवून घेतलं. छान वाफलेले टोमॅटो मिक्सरच्या भांड्यात घालून हे असं ग्रेव्ही करून घेतली. बघा, फ्रेश टोमॅटो, सकाळी सकाळी ऊन निघाला आहे मस्त. आज संकट चतुर्थी आहे, तुम्हा सगळ्यांना संकट चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर बघा, आता हे टोमॅटोचं मिक्सरला वाटून आपण भाजीला पण झाली असती ग्रेव्ही, पण म्हटलं चला बरेच आहेत आपल्याकडे दुसरे, तर ह्याचं असं बाहेरून महागडं tomato sauce वगैरे आणण्यापेक्षा आपण घरच्या घरी तयार करून घेऊया, कारण ते केचपचं पॉकेट वगैरे आणायला गेल्यावर किती महाग असतं. तर बघा, हे असं पल्स काढून घेऊया. चाळणीमध्ये जो काही चोथा राहील तो असा मस्त व्यवस्थित करून घेऊया. आणि आपण जेव्हा टोमॅटो वाफेला ठेवतो तेव्हा आलं, मिरची आणि लसूण घातलं होतं, तेव्हाच लवंग आणि काळी मिरी 2 घालू शकतो, पण माझ्याकडे पूड केलेली होती म्हणून मी आता घालते. आणि चवीपुरतं थोडंसं मीठ घालते, कारण गोड पदार्थ म्हटलं की थोडंसं मीठ हवंच. तर बघा, हे घालून सगळं मस्त व्यवस्थित शिजवून घेतलं. तर हे काय होतं, शिजताना खूप उडतं, मग ते झाकण ठेवून मस्त आपण शिजवून त्याचा रंग बदलीपर्यंत शिजवून पण घेऊया आणि थोडा कमी होईल तो शिजवून, त्याची क्वांटिटी थोडीशी कमी होईल. तर व्यवस्थित शिजवून घेऊया ह्या प्रकारे. बघा किती छान असा रेडीमेडसारखं झालं आहे. पण माझ्याकडून एक चूक झाली की मिरपूड आहे ना, ती मिक्सरच्या भांड्यात वाटतानाच टाकायला पाहिजे होती, तर मी तसं न करता वरती घातल्यामुळे थोडं दिसत आहे. तर काय हरकत नाही, आपल्याला घरीच खायचं आहे. तर खूप सर्दी झाली आहे बघा, बोलतासुद्धा येत नाही. बघा सकाळी सकाळी सूर्याची किरणं, व्हिडिओ पण थोडा ब्लर दिसतोय बघा उन्हामुळं, किती छान ऊन निघालं आहे सकाळी सकाळी. तर आता झाकण ठेवून मी मस्त ह्याला शिजवून घेते आणि आपलं रेडी आहे tomato sauce. हे बघा, शिजवून क्वांटिटी पण कमी झाली आहे, पूर्ण त्याचा अर्क निघून गेला आहे आणि जसं रेडीमेड असतं त्याच प्रकारे आपला tomato ketchup sauce तयार झाला आहे. तर चपाती म्हणा, ब्रेड घरच्या घरी आपल्या मुलांना बाहेरून विकतचं आणल्यावर किती येतंय हो, तर त्यापेक्षा हे असं घरी केलेलं कधीही चांगलं. या अगोदर पण मी माझ्या चॅनलवरती व्हिडिओ टाकला आहे, तर म्हटलं चला परत बनवते तर परत एकदा छोटासा व्हिडिओ बनवूया तुमच्यासाठी. तर बघा ह्या प्रकारे मी असं ह्या डब्यात भरलं आहे. तर काचेच्या डब्यात भरलेलं कधीही चांगलं, पण माझ्याकडे काचेचा डब्बा नव्हता, लगेच संपून जाईल हे, म्हणून मी अशा डब्यात भरलं आहे. तर तुम्ही काचेच्या भरणीत भरून मस्त असं घरच्या घरी तयार करा tomato ketchup, tomato sauce. बघा तुम्हाला ह्याचा रंग कसा दिसतोय आणि एकदम फ्रेश आहे. बाजारातले डी मार्टचे किती दिवसाचे असतात, तर आपला हा फ्रेश घरच्या घरी करून आपण खायला काही हरकत नाही. बघा तुम्ही किती व्यवस्थित तयार झाला आहे. अजिबात हे असं घातल्यावर कळतं की ह्याच्यात पाणी वगैरे राहिलं आहे का किंवा कच्चवट राहिलं आहे का, तर अजिबात सरकत नाही, म्हणजे पाणी पाणी बाहेर निघत नाही. बघा आपण रेडीमेड जसं आणतो त्याच प्रकारे हे तयार झालं आहे. तुम्हाला कसं वाटलं हे tomato ketchup, tomato sauce, तर कमेंट करून तुम्ही सांगा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.